हा पिंके, थंडी वाजते, अंगावर टाको चादर. आई, हा झोप आता. हो ना व, थंडीच वाजू राहिली हो पिंकी. बरं कसं हे वाजू राहिलं. आई, हे ब्लँकेट टाकू का? हे ब्लँकेट आहे ना आधी, हे पाय साजरा मोठा आहे, हे टाकू का? नाही, नको टाकू, राहू दे. मी घेतलं तर अंगार, त्या अंगार घेतलं तर गरमी झाली आणि काढून ठेवलं तर थंडी वाजली. राहू दे हे चादरच आता. तू जाता का ट्युशनले? हा नाही, जात नाही मी, राहू दे. ते आज नाही तरी ते वया सबमिशन होतं, म्हणजे ते दाखवणार होते सगळं, होमवर्क चेक करणार होते, म्हणजे आमच्या वया चेक करणार होते आई. माझी झाली तर मग ते जाऊ दे, मग आज काही जात नाही मी, तुला बरं नाही, मग मी थांबतो घरी. बाबू अजून तुला त्रास देते, तू झोप, आराम कर. मी बाबूले पाहतो आणि घरातले पाहतो मी, तू झोप आता. मग फार सुद्धा बाई, राहू दे मग, काय नसेल तर. मला लय कसं तरी डोकं दुखून राहिलं व, आणि कसं तर कसंच वाटून राहिलं मला, थंडी वाजू राहिली, ताप आला वाटते बाई मला पाय ना. हो ना आई, त्याला अंगही गरम आहे. थांब ना, मी बाबाला फोन लावला ना, बाबा आले की मग तू चालली जाय दवाखान्यात, नाही तर मग आपण चालतं का दोघी जणी? मी येतो ना तुला दवाखान्यात. हो नाही हो माय, आपण दोघी जणी चालशील आणि बाबू कुठे जाईल? नाही येऊ देता बाबाले, तर बाबा संगत जाईन मग मी. पाहतो ना, पाहतो. बरं वाटलं तर काही जाणार नाही दवाखान्यात. जाणं का सोपं आहे का हो? काही नाही ना काही नाही, डॉक्टर 200-400 रुपये तसाच घेते बाई. हा, पाहिजे बरं बाबू काय करू राहिला तर ध्यान ठेव त्याच्यावर. हा, नाही तर तो इकडे तिकडे घुसघुस करते बाय, फोडीन गिळीन कुठे, हा काय लागेन गिगेन त्याले, ध्यान ठेव त्याच्या अंग. हे बाय, आबाजीला सिंगलभर चहा करून देतो. हा, त्याचा चहाचा वखत होईन मग. आई मी करतो सगळं, तू नको टेन्शन घेऊ, झोप तू. मी बाबाला फोन लावतो डबल, अजून आले कोण नाही. मी आज तर म्हणलं होतं आईला दवाखान्यात न्यायला लागते, येतो म्हणत ना, अजून बसले वाटते कुठे. थांब मी फोन लावतो बाबाले. नाही फोन नको लावू, काही कामा गिमात असतील, कोणा संग बोलत गेलत असतील. फोन नको लावू हमेशा हमेशा, सांगलं ना येतील ना ते, काही काम आहेत का माय. काय कसं हे वाजू राहिलं. बरं निसतो. हा, मी आबाजीला चहा करून देतो आणि बाबूले मी भात गीत खाऊ घालतो. हा, मुरमुरे देऊ का त्याला? भात देऊ? मुरमुरे दे त्याला उलशेक, भात नको देऊ आता. मग का खाल्ला त्यांना भात आता खाणार नाही तो. एक तर त्याला गरम पाहिजे, मला चटकेल पोळ्याचा आहे, तू कुठे आता गरम नरम करत बसतो. राहू दे, मुरमुरे दे त्याला जसे पिलेटीत, आपच खात बसते. हा बा, तू इकडे काय करशील तर त्याला आबाजी जोडणे जो बाई. हा, नाही तर तो मग एका जागी बसत नाही. तू जायशील कोणत्या धंद्यात आणि तू मग काच्यातही घुसते, कुठे घुसते. माझ्या टेबलाच्या खाली घुसला होता काल, किती जोरात त्याला टेबल लागला तो. हा, त्याला कळत नाही. आबाजी जोडून देतो त्याला. हा?
मी करतो आई, देतो मी बाबूले सगळं, तू नको काळजी करू. नीस तू आता, झोप लागली तर लागू दे. आम्ही पहिले रीतीच्या घरून जाऊन येतो 2 मिनिटात. हा खाले हो मा, आता खाले जात, ट्युशनला जात नाही म्हणतो ते रतीच्या घरी खाले जात, जाऊन बसशील अजून तर ते. नाही ना बाई, मला काल चेकिंग साठी नोटबुक दिलं होतं, ते आणायला लावतो ना ते टीचर तिच्याजवळ देतीन तर तिला म्हणतो बा, घेऊ जो मी आणजो, नाही तर आणणार नाही ते मला. हा आता टीचर अजून त्या याच्यात ठेवते त्या अलमारीत, तर मग लय कुठे गेलं गेलं तर मग मला वाटतं की मला हारपीन. मी येतो ना बात येतो लवकर ये बा पोरी. काय असं काय हाय पाहिलं काय तर. हा बस गेली की आली, तू नको काळजी करू, तू निजर नाही. चल बाबू चल, आबाजी जोड चल. आई आली मी माझ्या संगच नेतो, नाही तर याले मी संग नेऊन राहिली आई. हा हो नेतो संग. हो.
कुठे गेली मीना?
हा आई, आई अंदर आहे ना, अंग टाकला आई ना.
माय बाई लयच रिकाम पण झाला आज मीनाचा अंग टाकेले. <laughs> कवा आज काय काय कोणत्या बामणानं दिवस लय मोठा सांगितला का रात कमी सांगली आणि तुला धंदा बराच झाला माय, तुला अंग टाकेले भेटलं.
हा मा शांताबाई आहे ना, माय अंग टाकेले का आज भेटते टाकलं, धंदा काही होत नाही मला, पण दिला सारा सोडून. अंगत दुखून राहिलं बिचारा, आणि होच वाजून राहिलं व.
ऐ कवा ताप गिप आला का? अ माय सातच चालू आहे तशीच सर्दी खोकला ताप एक ते वातावरण हा हे हिवा नाही येते दुखणे अंगात. दवाखान्यात झाला होता मग?
हा हो, आता पिंकीचे बाबा जायला आहेत बाहेर, आले की जाईन म्हणलं. जातो त्या कसं मग माहिता पिंकी लेन, पिंकीच्या बाबू लेन, बाबूच्या आबाले, सारं घर बिमार पडेन आमचं. <laughs> म्हणून म्हणलं जातोच एका परी, पण ते तिचे बाबा घरी नाहीत, तर ते आयला आहेत बाहेर, तर म्हटलं ते आले की जातो मग. ये ना शांताबाई, बसा ना, दूरच बसा माय, वायर आहे म्हणतात हे. पिंकी म्हणे आई वायर असले की याचं त्याला आणि त्याचं यायला येत राहते.
<laughs> हा वायर नाही व्हायरल, व्हायरल आहे असं म्हणलं शेन तिनं. हो व्हायरल असलं की एकामेकाचं होते ते, वायर कायची आली.
<laughs> माय येतही नाही माय, मला ते पिंकी म्हणे म्हणून म्हणलं, मला काय आलेच काय कळते काय आलेच काय माहित आहे. हो ना, हे न्याराच असेल का मग काही?
अहो न्यार नाही, ताप साधीच आहे तुई, पण संसर्गजन्य आता शिंकलं की येते, या नाही येते ते का कोणती बिमारी का मा बिमारी आहे का कोणती न्यारा आहे वाले. व्हायरल म्हणजे हवेतून पसरणारी बिमारी, म्हणजे आता सर्दी खोकला पडसा हे बी व्हायरल असतात ना, हे बी वातावरणातून पसरतात ना, म्हणून मला वाटते तर तुला तर वाटलं सगळं दुसरंच काही झालं काय माय.
असं का? माय माय म्हणलं बाई दुसरंच काही झालं बाई मले, म्हणून तर म्हटलं मॅटलं बाई जातो बाई दवाखान्यात. मग काय हो माया सर्दी पडशाले काल मी दवाखान्यात जातो व. साधा हळदीचा फक्का खातो न लागे काळा पेतून झालं. माहिती ना म्हणलं बाहेर आहे बाहेर आहे, माहिती कोणतं आहे. म्या म्हणलं बाई नॅरच होय काही, म्हणून बाई मी गुणून म्हणून निजली बाई. म्या म्हणलं बाई my तापल्या करायला नाही. ये बसा शांताबाई. मी काय म्हणू बाई, म्हटलं बाई दुसरंच काय झालं नाही, अंग ठणून फुटून राहिलं बा, डोकं दुखून राहिलं, कसं कसं होऊन राहिलं. आणि म्या म्हणलं बाई हे दुसरंच काय झालं बाई आपल्याला. आणि पिंकी म्हणते ते काय होय ते वायर. म्या म्हणलं बाई नारीच बिमारी आली की काय, मागच्या बारीन कसा कोरोना आलता माय. म्या म्हणलं असंच काही होय काय.
सांग काय करावं माय, झाली का टनटन मग? हा सारा मनाचाच, मनाला भेव लागला की मन लय भेव दाखवते नाही. साध्या तापिली आपल्याला वाटते आपल्याला काय झालं आणि काय नाही.
नाही बरी नाही झाली, अंग तर दुखूनच राहिलं, डोकं दुखून राहिलं, पण मनाला असं वाटलं ताप असतो वय सर्दी खोकल्याची, यायला काय जुमाना लागते असं मनाले वाटून राहिलं ना आता. नाही तर मला वाटे माय मला काही झालंच बाई, वायर वायर काय म्हणले ते तुम्ही म्हणलं ते. मी म्हणलं बाई आपल्याला काही बिमारी झाली बाई आता हे, म्हणून खरं मला लय भेव लागला आता शांताबाई, म्हणून मी निजली गिजली. म्हणलं बाई निजून राहिलं पुरते माय, कुठे बाई आपलं लेकरायला झालं तर. चाल बाई स्वयंपाक करू का? पिंकीचे बाबा काय करू अजय आले?
काय नको करू, राहू दे.
हा माझ्या जेवणाला सुट्टी, माय काय जेवता मग?
अव काही बेसन भाकर कर, बाकी काही नको करत बसू. अंग दुखून राहिलं ना तुला, राहू दे. बेसन कर, भाकरी कर आणि हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत त्या चटणी वाट त्याची, बाकी काही नको करू.
असं बेसन आणि भाकरी आणि चटणी, अजून काय राहिलं माय? ते ताक इथं आहे.
ताकही आहे का घरी? मग कढी कर ना. काय बाई आहेस, कढी कर मग साजरी मस्त गरम गरम. तू पे कढी, गरम गरम कढी पिली की मस्त घसा शकून निघते. हा मग काही नको करू बाकीचं. हे बाय भाकर कर, बेसन कर, ते मिरची आहेत तर जशी चटणी वाट आणि लागे कढी कर, बाकी नको करू काही. अंग दुखून राहिलं ना तुला, राहू दे, आराम कर तू.
पिंकीचे बाबा राहिलं काय करायचं मग? नाही मला म्हणता अंग दुकुराला राहू दे, अंग दुकुराला राहू दे, सरस तर करायला लावून राहिले.
अहो आता तूच तर म्हणतो काय करू, मी आता म्हणलं तुला राहू दे, काही नको करू, राहू दे. आता ते लेकरायला भुका लागतील ना, बाबाले त्याच्या पुरतं कर मग काय, मला काय मी घेतो त्याच्यातच भागून, त्याच्यासाठी कर बा काय पाहिजे तर.
पिंकीचे बाबा काय मस्त हा हो तुम्ही गोल गोटा, गडगड गडगड इकडे गलंटे, गडगड गडगड तिकडे गलंटे. आ बोलकेचेच बोंड खपतात. मला म्हणता काय नको करू, आराम कर तू, आणि म्हणता की बेसनही कर, भाकरी कर, चटणी कर, आणि लागी ताक आहे तर कढी कर. आणि आता म्हणलं तर म्हणता नाही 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 मला काही नको करू, बाबाले लेकरायले कर आणि त्याच्या याच्यात मी घेतो भागून. मग राहिलं काय असं म्हण ना, स्वयंपाक कर.
<laughs> अहो मीना, शरमही लागते पण मजबुरी आहे. तुला अंग दुखते पण तुलेच म्हणा लागते स्वयंपाक कर. येत नाही ना हो आम्हाले, म्हणून येत असताना खरं सांगतो केला असता म्या, पण येत नाही मला. तुला तर माहित आहे मला काही येत नाही स्वयंपाकातलं, म्हणून तुलेच म्हणा लागते बा कर कर. एक तो उपाशी रावला जात नाही. आता काल राहिलो बा आम्ही कसंही उपाशी तापाशी, आज भूक लागली खरं सांगतो. पण शरमही लागते की तुला कसं म्हणा, अंग दुखून राहिलं तू आलं आणि तुला कसं म्हणावं स्वयंपाक कर. पण पोट काही मुक बसू देत नाही. नाटक दुसरं काही चालते, भुकीचं नाटक चालत नाही मीना. भुकीच्या पुढे काही समजत नाही. भूक लागली कसं वाटते भाकर कोई भेटते आणि कोई नाही.
हा मग सारखंच म्हणा ना, मी कुठे विनाकारण निजून राहतो. आता काल माझ्यानं झालंच नाही व, तुम्ही पाहिलं ना काल किती फन ताप होता मला, त्याच्यात माझ्यानं उठवलंही नाही गेलं. आज मला बरं वाटून राहिलं. आता काल दवाखान्यात गेलो, गोळी औषध भेटली तर बरं वाटून राहिलं. मी चाली ना स्वयंपाक करायला, मला का समजत नाही का माय घर उपाशी आहे म्हणून? हा <laughs> आता काल मागवलं तुम्ही लोकांना काय खाल्लं आणि काय नाही, तर भात रांधला होता का पिंकीनं? आज करतो मी सामान बरोबर करतो, भाकर करतो, भाजी करतो, जा बसा भात करतो.
मीना म्हणून तर मला वाटते सारं घर बिमार पडलं तर चालते, पण तू नाही बिमार पडली पाहिजे बापा. तू बिमार पडली की आमचे भाकरीचेच वांदे आहेत. सारं घर बंद बंद पडते. सामान कोणचं कुठी तर काय कुठी. काल संध्याकाळी मी माझी चड्डी धुवून टाकली. संध्याकाळी लोक त्या गोट्यावरच पळेल होती नानीत. तास म्हणलं मी ना आहे म्हणून बरं आहे, नाही तर आपल्याला तर का ओल्या चड्ड्या घालायला लागतील का काय सांगा. बाबाई बसले तर ती काल पिंकीनं चहा केला, साखरच नाही टाकला. दोघंही बापले काय ना आम्ही तसाच पेला. पिंकी म्हणे कसा झाला आबा चहा? बाबा म्हणत मस्त झाला बाई, लय गोड झालता. <laughs> काय करावं आता? म्हणून म्हटलं सारं घर बिमार पडलं तर पडू देत जाय बापा, तू बिमार नको पडू देत जाऊ. तू तुही काळजी करत जाय, म्हणजे आमच्या पोटाले भाकर भेटते आणि आम्हाला वक्तावर धुयेल कपडे घालायला भेटतात आणि गरम चहा प्यायला भेटते.
<laughs> सांगो याद नसेल व तिले, ती काय सुचते व. बरं करतो मी आता, जा मग बसा तुम्ही, मी करतो.
अव दे ना लसण गिसन निशाचं असेल तर दे, निसतो मी.
हा ओ माय बाई राहू दे, तुमचं लसण निसणं मला कोणत्या भावात पडीन माय, सारा धिंगाणा घालसा. जा बसा तुम्ही तर बाहेरच बसा, काही नाही करू लागत, मी करतो समज. आहा आई तूही बाहेर बस, आजचा स्वयंपाक मी करणार.
आ बाई पिंके भूक लागेलाय व बाई आज.
हो ना बाबा, म्हणूनच तर म्हणून राहिली आजचा स्वयंपाक मी करतो, माझ्या हातचा स्वयंपाक करतो मस्त आज मी.
आई जाय तू बाहेर बसते ती, नाही तर निजून राह. अगं पिंके आता मला बरं वाटते, जाय तू त्याला अभ्यास कर, करतो मी स्वयंपाक. स्वयंपाक नाही करायला लागत, मग अंग दुखलं तर काल केलं ना तुझे, बस झालं आता. आता आता मी करतो, जाय तू तुला अभ्यास कर माय बाई. बाबू निजला का? हो बाबूले निजवले मी, आता तू निज जाय घंटाभर, जाय निज. जसं बरं वाटलं तर लगेच चाललं स्वयंपाक करायला. काय काम आहे मी करतो ना, जाय बसून राह. <laughs> पाय ते आबाजी आले, भूक लागली ना मामाची, भातच टाकतो भाकर आता. नाही आबाजी आज मी करणार आहे स्वयंपाक, मी भाकर नाही करत, मी पोळी करतो. मला भाकर येत नाही, मी पोळी करतो. <laughs> पिंके तू बाबाच्या तोंडाची इकडे पाहिलं का, जसं तो बाबाले मुंगूस सुंगलं, तू स्वयंपाक करतो म्हणलं तर त्याला वाटू राहिलं कालच्या सारखा भातच खाऊ घालते काय.
<laughs> कर हो बाई कर कर. ऐ चाल रे बाहेर बसू आपण. कर हो बाई, तुला येते ते कर. हो जाय सुनबाई तू आराम कर. एक दिवस का आराम करू नाही का ती ना. अन मी बसतो होतो ती, तू न तुझा बाबा स्वयंपाक कर. अ मुरली करू लाग पोरीले. हा का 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 त्या सुनबाईनं काय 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 ठेका घेतला का बिमार असल्यावर स्वयंपाक करीन. हा चल कर. <coughs> मी केलं असतं पण मला सुचणार नाही आता. तू करू लाग पिंके बाई, तू न बाबा कर, जे काय येते ते कर, आपण सगळे मिळून खाऊ. हा जय सुनबाई जय, तू आराम कर. मग दुरुस्त झाली की करतो स्वयंपाक. मुरली हाय त्यातलं. अ मुरली पिंकी हाय हाताशी तोल्या, तिले धरून कर काय आता काय येते तुले तर. सुनबाई चल बाई तू निजून राय, मी दाठ्यात बसतो तो ती. हे दोघं बापलेक करतात. बाबा मला काय येते? येत नाही ते शिकणं मग. ती काय सुनबाई काय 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 ते मायच्या पोटातून शिकून आल ती काय. आ ते शिकली ना, चल तू बी शिक, तू बी शिक. अरे काय बाबा तिचं कामच आहे स्वयंपाक करणं. तिचं काम स्वयंपाक करणं आहे तरी बी ते तुला काम बी करू लागते ना. वावरात बी येते ना तो संग काम करेले. हा मग ते वावरातलं काम करून घरचा स्वयंपाक बी शिकू शकते, तर तुले शिकेले काय घोर आहे रे? माणसासारखा माणूस आहेस, दोन भाकर शिल्लक खातो सुनबाईपेक्षा. हा आणि धंदा त्याच्यापेक्षा कमी करतो. तिला घरचाही धंदा करा, वावरातलंही करा, हा तुला बापाचंही करा. हा तू मा पोरग असून मला काही आणतं का शिंगलभर चहा करून का प्यालाभर पाणी देतं? ते पोरीलेच द्यायला लागते. हा मग ते सुनबाई शिकून आलती का स्वयंपाक? चल शिक, तुले बी आलं पाहिजे. हा आज लोक सुनबाईची परीक्षा घेतली, काय येते काय नाही. आता स्वतःच्या लेकाची घेतो. चल लाग स्वयंपाकाले अन कर तुले काय येत असेल ते. सुनबाई चल बाई निजून राय तू. म्हणती पोरीचं तिचं काम आहे म्हणती स्वयंपाक करणं. मग तुला काम वावरात जाणं आहे तर बायकोला का आले ना तर संग वावरात? तिला काय आलं वावरातलं काम करायला लावतं बे? हा, तिला मग घरीच ठेवा, तू स्वयंपाकच कर, वावरातलं करायचं नाही. हम्म, एक रुपया कमवायचा नाही, पैसा कमावणं तुला काम आहे, मग तूच कमावणं, ते सुनबाईला कोण कमवायला लावतं? चालला मोठा मले म्हणती स्वयंपाक करणं तिचं काम आहे. कोणत्या शास्त्रात लिहिलं आहे बे? अंग दुखलं तरी बाईनं स्वयंपाक करा. काय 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 ठेका घेतला का तिनं? चल कर जे येते शिंदे. हा माई नाथ आहे संग. पिंके बाई बाबाले काही लागलं सवरलं तर देजो. हा चल बरं सुनबाई, चल चल आपण तिकडे बसू बापा.
आ हो मामाजी, चला मी जरसा आराम करतो, नाहीतरी स्वयंपाक पिंकीचे बाबाच करतात.
ओय ओय मीना, ओ मीना, मॅटस का मला काय येते?
काहीतरी म्हणून राहिले मामाजी ते.
काय रे? काही नाही, काही नाही, तिला म्हटलं पिठाचा डबा कोणता आहे.